मित्रो नमस्कार. आज आपण अशा एका हरहुन्नरी शेतकऱ्याकडे आलोय, गायकवाड फॅमिलीकडे आलोय. ही जी तुम्ही अतिशय देखणी, ज्याला आपण पांढरं सोनं म्हणू शकतो आणि खरंच पांढरं सोनं आहे मित्रांनो. निसर्गाने दिलेली खूप चांगली देणगी आहे की इतकी सुंदर गायी आपल्या दारात असणं आणि आपण ते सगळ्यांनी पाहणं. इंदापूरला जे कृषी प्रदर्शन झालं त्या कृषी प्रदर्शनामध्ये या गायीचं चॅम्पियन म्हणून निवड झाली आणि अगदी सगळे राजकीय नेते खूप कुतूहलाने बघत होते, सगळी लोक या गायीकडे कुतूहलाने बघत होते. तुम्ही जर हाईट बघितली, हिचे डोळे बघितले, शिंग बघितली, एक मुळात तरी काजळी खिलार आहे, पण त्याच्यात पण खूप धिप्पाड आहे. लांबी पण बघा तुम्ही या कॅमेरामध्ये बघताय, अतिशय सुंदर आणि देखणी गाय. पण ही गाय कोणत्या बैलाची पैदास आहे, त्यांचं हे खिलार पाळण्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देश काय आहे, या सगळ्याच संदर्भात आपण आज गायकवाड कुटुंबियांकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय म्हणलं पूर्ण?
माझं नाव पैलवान हरिभाऊ भाऊसाहेब गायकवाड, राहणार मी कडलास, तालुका सांगोला.
बर बर. म्हणजे तुम्ही कुस्ती खेळायचा अगोदर?
हो, कुस्ती खेळत होतो मी.
किती वर्ष कुस्ती खेळली?
मी कुस्ती चांगली 10-15 वर्ष कुस्ती खेळलो.
बर बर. मग त्याच्यानंतर हा
होय. नाही, पहिल्यापासूनच आम्हाला पशुपालनाचा नाद आहेच.
बर बर.
पण आमच्यात पहिल्यापासून गाय एक चांगली गाय, एक दोन गाय चांगली सांभाळत होतो आम्ही.
काय वाटतं हो तुम्हाला खिलार गाय आपल्या दारात असावी?
नाही, आता एक हिंदू आपण आहे, हिंदूच्या दारात गाय असणं एक चांगलं, आपलं पहिल्यापासून धार्मिक आहे आपण, त्यामुळे गाय एक पवित्र मानलं जातं.
बरोबर. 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 36 कोटी देव, तिच्या. हा.
36 कोटी देव मानला जातो आणि गाईचं गोमूत्र आपल्या रानात पडलं तर त्याचं एक वेगळंच असते.
हम्म. बरोबर.
म्हणून आपल्या किती दुसरी जनावर असली तर पण एक गाय ही दारात असावी, हे अशी आणि चांगली पैदासाची गाय असावी, असं पहिल्यापासून आमचं तत्व आहे.
हा. असावी. ही कोणत्या बैलाची पैदास आहे?
ही आमचा एक पप्पू, आमचा बंधुराजाचा एक मित्र म्हणून आहे, महिमगावचा आबा म्हणून, त्यांच्याकडे एक सोन्या, आबा बनगर म्हणून, त्यांच्याकडे एक सोन्या नावाचा बैल होता चांगला.
बर बर बर. आबा बंडगर म्हणजे? बर बर बर. बर
तो बैल सुद्धा जालना इथं चॅम्पियन झालता.
बर.
मग त्या बैलाची पैदाशी आहे. मग ही जी आई सुद्धा चांगलीच होती आमच्याकडे, एक नंबर आई होती.
ओके. बर बर. मग ती पण काजळी खिलार होती?
ती पिऊन प्युअर काजळी खिलार,
म्हणजे टोटल प्युअर काजळी खिलार ब्रीड आहे.
प्युअर प्युअर प्युअर. म्हणून तर ती मग एवढी पैदास भारी होती, मी चांगलं ही आई असल्यानंतरच त्याला चांगलं होऊ शकतं.
आणि आई वडील, हा. आबा बंडगर म्हणजे मित्रांनो बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये एक त्यांचा खोंड होता, आदत खोंड होता बहुतेक तो, आणि तो खोंड खूप गाजला तिथं. <clears throat> मुका घेणारा सोन्या मोन्या बैलाच्या शेजारी त्यांचा तो खोंड बांधलेला होता आणि तो खोंड सुद्धा अनेकांचं आकर्षण होता. हजारो लोक त्या खोंडापाशी येऊन फोटो काढत होते. म्हणजे म्हणजे त्या खोंडाचा वडीलच कदाचित ना, हा, तर त्याची ही पैदास आहे मित्रांनो गाय. लक्षात घ्या, म्हटलं जातं बाप तसा बेटा, आपल्याकडे एक म्हण आहे, म्हणजे त्यामुळे जसं निघेल तर तसं ते पुढे दिसतं. बरं मला सांगा, तुमची इतर कोणती कोणती जनावर आहेत?
माझ्याकडं पहिली बैल पण होती, पण आवताची बैल चांगली असायची.
बर. बर बर
मग चांगल्या जातीचे तुम्ही म्हणताय ती एक चोर कोशावर बैल असायची अवताला, काजळी खिलार असायचा.
बर बर
हा, आणि गायचा नाद तर आम्हाला आहेच पहिल्यापासून, पण ही जी आई पण चांगली होती तेव्हा ती आमच्या बंधुराजाला प्रदर्शनाचा नाद लागला आणि सगळं मित्रमंडळ त्याचं ती ह्यातलंच म्हणजे प्रदर्शनातलंच जोडीदार त्याचा असला.
मला सांगा, प्रदर्शनाचा नाद लागलाच कसा? एवढं देखणं जनावर आपल्या दावणीला कळलं कसं? तुमच्या लक्षात पहिल्यांदा कधी आलं?
नाही, पण लक्षात येतच ना, कसं असतंय एकामेका नादानं सांगण्यानं पण आम्हाला पण थोडं त्यातलं कळतं, मग त्याच्यामुळे ही निवडतंय आणि ही काय तर चांगलं करतंय अशा हिशोबानं आम्ही मग हिला सांभाळत गेलो. सांभाळत सांभाळत चांगली झाली, परत जत तत प्रदर्शनाला जायला लागली आणि जायला तर नंबर बसायला लागला. बऱ्याच ठिकाणी तिनं प्रथम क्रमांक घेतला, काही ठिकाणी चॅम्पियन झाली. कालच्या एक इंदापूरला जे भरवलं होतं प्रदर्शन, त्या प्रदर्शनामध्ये तिला काय नाव्या जायला लागली की प्रथम तर नंबर आला झाला.
आधी लोक बैल म्हणायचे, नंतर गाय म्हणायचे.
होय होय, आधी तिच्याकडे बघितल्यानंतर कोण गाय म्हणत नाही ती. बघितलं मोठी आहे, हाडानं मोठी आहे, उंची पुऱ्या मापाची, लांब गाय आहे, ताण्याला लांब आहे.
होय, लांब तुम्ही बघता कॅमेऱ्यात.
आणि ही जी आई पण अशीच होती, एवढी मोठी होती, ती पण मोठी होती.
देखणी अतिशय.
त्याच्यामुळे पैदास शिंग ती काय तिचा ठाकूरका तसा असतोय ना, खिलार जनावर म्हणल्यावर काय त्याचं ती ठेवण एखादं म्हणते ती का चांगलं जन्माला येतं म्हणजे काहीतरी त्याला ठेवण दिल्या शेवट येत नाही.
आणि शिंग फार देखणी ती गाय. नाद नाही नाही नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तशातला हे प्रकार म्हणजे त्याच्यामुळं हिला आम्ही चांगलीच सांभाळली, निवडीला असं वाटलं. मग हिच्याकडे आम्ही जरा खुराक ही खर्च म्हणजे बघितलं नाही.
तिचा आहार कसा, डाएट काय हो?
हिला डाएट बघा, सकाळपारी खापरी पेंड, परत मक्याचा भरडा, परत गव्हाचं पीठ नॉर्मल असं तिला मळून चंदी द्यायची सकाळी एकदा. परत लहानपणी असताना दूध पाजलं भरपूर तिला.
दूध पाजलं.
दूध भरपूर तिला चांगलं वरीच 1.5 वर्ष दूध पाजलं.
किती वर्षापासून कासाचं.
होय होय, कासाचं पाजलं, बाटलीनं पाजलं, चांगलं म्हणजे हिला काय कमी पडू दिलं नाही.
आता
त्याच्यामुळं आता तर काय 2 टाइम खुराक असतंय, मकाची वली वैरण, वाळली वैरण असं तिचं खाद्य असते.
आता ही गाभण आहे, प्रेग्नंट आहे ना?
आता पेमेंट एक 4 महिन्याची झाली आहे आता.
बर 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 आता ही कुठला बैलाबरोबर?
चौथा महिना. आता ही बैल आता आमच्या मावस भावाचाच ही केला इथला कडलास मध्ये, पण त्यांचा पण बैल चांगला आहे.
बर बर चांगला आहे.
होय, त्यांनी पण चॅम्पियनशिप 2 ठिकाणी 2-4 ठिकाणी झाले, ती पण चांगला मोठा बैल.
बरं. मला सांगा, प्रत्येक जनावरचं खासियत असतं. जसं मुका घेणारा सोन्या मोन्या फेमस आहे, त्याच्यानंतर बाबा तो काय पाय उचल म्हटल्यावर उचलतो, बस म्हटल्यावर बसतो, उठ म्हटल्यावर उठतो, असे म्हणजे जनावरांची खासियत असते.
असते.
हिची काय खासियत आहे?
ही जी खासियत आहे म्हणजे काय, हिला उभा करलं का उभा राहते चांगली.
आणि मी असं ऐकलं की ही एकदम उभा राहण्यामध्ये एकदा एखाद्या मॉडेल सारखी उभा
होय होय, मॉडेल सारखी उभा राहते. आणि हिला सवय कशी आहे माहिती आहे, एक कासरा धरला का चालती लय रुबाबात एका कासऱ्यावर. आपण एक मागं चालायची, पुढे घोड्यासारखी चालती.
तुम्ही बघाल ते ती चालणं पण तिचं.
होय होय होय, चांगली चालते. म्हणजे हिला सराव पण आहे आमचा रोज.
सराव कसा घेता येईल?
सकाळपारी हिला एक अर्धा किलोमीटर न्यायचं, अर्धा किलोमीटर माघारी आणायचं, रोज 1-1.5 किलोमीटर ह्याचा व्यायाम असतो.
व्यायाम असतो.
होय, 1 किलोमीटर ते 1.5 किलोमीटर व्यायाम रोजचा आहे. व्यायाम केला तर तिला मग व्यवस्थित शरीराला पचन क्रिया, बाकी सगळं शरीर व्यवस्थित राहते ना.
बरोबर आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण एखादी गोष्ट म्हणजे आपण स्टेजवरचा परफॉर्मन्स बघतो, फक्त स्टेजवरला नाचणारा कलाकार बघतो, तसंच आहे हे तुम्ही देखणं जनावर बघताय, पण हे कुटुंबियांची त्याच्या पाठीमागची मेहनत बघा. तुम्ही रोज व्यायाम घेताय, तिचा आता गव्हाचं पीठ घालताय, तुम्ही खपली गहू घालताय, कुठलं मळ गहू गहू कुठले घालतात?
नाही, आपलं गहू काय मिळेल ते गहू कुठलं पण. खपली गहू आता कुठं माणसालाच नाही तर आणायचं कुठनं आता, हे आपलं हाय ते घालतो आपण.
<laughs> नाही, आहेत काही हौसी शेतकरी आजही आहेत ते जे खपली गहू सुद्धा त्याला चारण्यासाठी वापरतात.
होय, होय, होय.
ही खूप कौतुकाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. तुमच्या दारात फॉर्च्युनर आहे, मर्सडीज आहे, BMW आहे, जॅगवार आहे, इंड्रावर आहे, हा विषय नंतरचा आहे मित्रांनो. अहो पण हा जिवंत आहे ना प्राणी, ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही कोटीची गाडी घ्याल, आज जनावरांच्या पण काही किमती कमी नाहीत साहेब, लक्षात घ्या.
नाही ते नाही ते नाही.
आज 75 लाख
जनावरांच्या किमती कोणच करू शकत नाही.
कोण करू शकत नाही. पहिली
जसं दुसऱ्याला किमती आहे त्या, तसं जनावराला किंमत नाही.
किंमत नाही.
तुमच्या हौसाची किंमत आहे त्याला.
हौस.
तुम्हाला मनाला वाटलं तर ही गाय, आमची गाय कुणाला 10 लाखाला वाटेल, कुणाला 25 लाखाला वाटेल, कुणाला 15 लाखाला वाटेल, पण हिची किंमत कोण करू शकत हा.
करू शकत नाही. खरी गोष्ट आहे. ही खूप कौतुकास्पद आहे मित्रांनो.
नाही, हिला पण आमच्या मागच्या वर्षी आमच्या कोल्हापूरमध्ये चॅम्पियन झालती.
मागणी आलती.
हो, लय मागणी हिच्या मागं लागली होती.
कितीपर्यंत मागवली?
हिला त्या टायमाला 11 लाख रुपयेपर्यंत द्या म्हणायची गाय.
बर.
हा. पण आम्ही काय गाय द्यायचा काय विचार केला नाही, म्हणलं राहू दे.
तुम्ही द्याचाल कशाला एवढं देखणी?
नाही, पण आम्हाला हिची पैदास पण तयार करायची आहे अजून.
हा.
हा, त्याच्यामुळं आमची काय द्यायची इच्छा नाही.
इच्छा नाही. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल खिलारच्या संदर्भात?
नाही, इतर शेतकऱ्यांना सुद्धा आमचं बघून एखादी घरात चांगली गाय असावी. प्रत्येकानं एकामेकाच बघून सांगून कोण करत नसते.
त्याला जातीवंत पाहिजे.
प्रत्येकाला त्याची नाद लागला पाहिजे, बाबा आपल्याला ही गाय आपल्या दारात असावी आणि आपल्या दारात एखादी गाय असल्यानंतर पवित्र आहे ही ज्याला कळतं ती गाय सांभाळतोच माणूस.
नाद पाहिजे त्याला. हा.
दुसरी 10 जित्राब सांभाळण्यापेक्षा एक गाय दिशी सांभाळली तरी त्याचं समाधान वेगळं आणि तुमच्या 10 गाया जनावरांचं समाधान वेगळं.
दारात खिलार बघितल्यावर माणसांना समाधान वाटतं.
हा.
ही वस्तुस्थिती आहे.
तर आपल्या घरापाशी कोण एखादी 4 पावे पाहुणे आलं तर आपल्या एका जनावराला बघते, इकडे 100 जनावर कोण बघत नाही ती.
<laughs> ही वस्तुस्थिती आहे.
ही मेन महत्वाची गोष्ट आहे.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. आता ही किती वय आता हिचं आता?
हिचं आता तिसरं वर्ष चालू होतंय.
बर बर.
हा. नाही, यात नाही वय, तिसरं वय.
3 वर्षाचे.
हा, 3 वर्ष होऊन चौथं.
आतापर्यंत हिची येतं किती झाली?
पहिलं झालं एक 2 वर्ष, 1.5 वर्षाला गाब गेलती, आता गाब गेले, म्हणजे आता 3 वर्ष झाली तिला.
आता 4 महिन्याची प्रेग्नंट आहे.
हा हा.
हा. सर्वांना लक्षात घ्या, अशा पद्धतीनं हौस जपणं अशा, आणि हौसेला मोल नसते, त्याची किंमत होऊ शकत नाही. आणि ह्या गायीची आपण मुलाखत का घेतोय, अनेक ठिकाणी या गायीनं नंबर मिळवलेला आहे आणि इंदापूरला चॅम्पियन झाली.
हो, इंदापूरला चॅम्पियन झाली, 1 किलो चांदीची गदा दिली हिला.
आता जी तुम्ही त्यांच्या हाताची गदा बघताय ती तीच गदा ना?
हा, हीच गदा.
हा.
अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे चालते, त्यांच्या हस्ते ह्या गायीचा सन्मान करण्यात आला.
हा.
हिला हातात म्हणजे हार घातला गायला.
अजित दादा काय म्हणले ते गायला?
अजित दादा म्हणले ही गाय, अजित दादानं बघितल्यानंतर अजित दादाला वाटले पहिल्यांदा ही बैलच आहे गाय.
बर.
पण अजित दादानं बघितल्यानंतर गाय म्हणले गाय आहे का काय म्हणले, एवढी मोठी गाय आहे ही.
हा.
हा.
नाही, खूप चांगलं आहे.
अजितदादांना समाधान वाटलं. हे असे पशुपालक म्हणजे एवढं सांभाळणं सुद्धा म्हणजे त्यांना वाटलं ना चांगलं.
आणि दुसरी गोष्ट, अजितदादा पण जनावरातली खूप चांगली पारख असणारा माणूस आहे.
हो हो हो
त्यांनाही जनावरातली खूप चांगली पारख आहे, त्यांच्या लक्षात येतं. खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. तुम्ही मुलाखतीसाठी वेळ दिला भरपूर अजून
तुम्ही आला आमच्या गायला बघून, जी प्रदर्शनात तुम्हाला गाय दिसली ती बघून आमच्याकडे आला, आमची तुम्ही मुलाखत घेतली, ह्याच्याबद्दलच आम्ही तुम्हाला धन्यवाद, अभिनंदन करतो.
येस येस, खूप धन्यवाद मित्रांनो. तुम्ही सुद्धा असे जनावर अधूनमधून आपल्या दारात पाळता येतील का, ती सांभाळता येतील का याचा विचार करा. त्यांचे बंधू पण आपल्या सोबत आहेत. तुमचं काय मत आहे हो या गाईबद्दल?
गायला मीच पालन पोषण करतो, मैदानाला मीच नेतो.
मैदानाला तुम्हीच घेऊन जाताय.
जातो.
मग हिच्या काय खासियत, सवय वगैरे?
काय नाही, आपण जर असलो तर माझ्यापाशीच थांबते गाई. संध्याकाळी बसताना सुद्धा मी तिच्या समोरच झोपतो.
बर, म्हणजे झोपताना तुम्ही रोज संध्याकाळच्या समोर झोपता?
हा, तिच्या समोरच असतो.
लय प्रेम आहे गाईवर तुमचं राव. आणि असं असलं पाहिजे, लक्षात घ्या, कारण ह्याच्याशिवाय माणसाला अर्थ नाही जगायला. तुम्ही किती आलिशान लाविश लाईफ जगा, एसीत बसा उठा, पण हे जे सुख आहे ना हे कुठं नाही. लोक वाट पाहतात देशी जनावर बघण्यासाठी. हे कधीतरी शहरात राहून ग्रामीणला येणाऱ्या लोकांना किती कौतुक आहे या गोष्टीचं. किती कौतुक?
नाही, देशी गायची ऊर्जा जी आहे ती माणसाला त्या गायीची ऊर्जा कळली नाही अजून. ही ऊर्जा काय, ह्या गायीमुळं माणसाचा डायबिटीस कमी होतोय. आणि का अंगावरून हात फिरवला कॅन्सरचं सुद्धा पूर्ण कमी होतंय देशी गाय.
हो, ती सूर्यनाडीवरती असते पाठीमागं.
हा.
बर बर बर.
असंच सगळ्यांनी देशी गायवर प्रेम करावं आणि देशी गाय सांभाळावी एवढी आमची हा.
आपले मग तुम्ही गाई जेव्हा लहान म्हणजे ही जरा कालवड होती त्यावेळी कशी होती? तुम्हाला वाटत होतं का बाबा पुढे जाऊन ही एवढी मजबूत बनेल?
पण होते वाटतच होतं. आमचा मित्र दत्ता गायकवाड ते म्हणला कालवड कमी सांभाळायची नाही.
बर.
मग त्यानं सांगितलं बापू शिंदे असं आमचे जोडीदार सगळं माझे.
त्याच्यामुळे
कालवड कमी सांभाळून नको, कालवड तुझं नाव करणार.
हा.
तिची आई मी शिपूट तुटकी बिरोड लागला होता.
बर अरे बापरे.
बिरोड लागला होता, मी तिला नाही तिथे घेऊन फिरलो. वैजनाथ परळीला गेलो, तिथं मला दुसरा नंबर दिला.
हिची आई?
हा, हिची आई.
बर.
पंढरपूरला गेलो, पंढरपूरला मला दुसरा नंबर दिला.
बर बर.
हा.
म्हणजे तुमचं सन्मान वाढवतच गेलेले आहे मायालेकी.
मायाला.
नाही, नाही, खूप चांगली गोष्ट आहे. समाधान करा. काय तुम्ही बोलला, तुमचे बंधू बोललो, आणि अशीच परंपरा महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी राखली पाहिजे. मित्रांनो, तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, आपल्या भागातल्या विषयासाठी The Highwayला सबस्क्राईब करा. धन्यवाद.